नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर मित्रांनो, बातमी आहे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आत्ताच्या घडीच्या 6 ठळक ताज्या बातम्या जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज, राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत कोणत्या ठळक ताज्या घडामोडी आहेत त्या जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून. कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील ताज्या 6 घडामोडीचा विस्तार जाणून घेऊया. या ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करा. त्याचबरोबर ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करा. तर चला पाहूया संपूर्ण माहिती. राज्यातील कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आताच्या काही चालू महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेऊयात. नंबर 1, स्वातंत्र्य दिनाच्या निमित्त 50 स्वच्छता कर्मचारी प्रमुख पाहुणे. यंदाच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त दिल्ली महानगरपालिकामधील 50 स्वच्छता काम कर्मचारी हे विशेष पाहुणे असणार आहेत. नंबर 2, बेस्ट निवृत्ती कर्मचाऱ्यांचे आंदोलन. यामध्ये बेस्ट निवृत्ती झालेले तब्बल 4500 पेक्षा अधिक कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएट मिळत नसल्यामुळे बेस्ट उपक्रमाच्या या जाचक निर्णयाच्या विरुद्ध आझाद मैदान येथे आंदोलन सुरू होणार आहेत. त्यानंतर 3, रोजगारी कर्मचाऱ्यांचे आंदोलन या संदर्भातली बातमी. आदिवासी विकास विभाग अंतर्गत मागील वर्षी रोजंदारी पद्धतीने कार्यरत असणाऱ्या तब्बल 450 प्लस अधिक रोजंदारी कर्मचाऱ्यांना यंदाच्या शैक्षणिक वर्षामध्ये बाह्य स्तोत्राद्वारे आदेश दिल्याने काल दिनांक 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधून सदर कर्मचाऱ्यांचे उपोषण सुरू झाले आहेत.
आणि यानंतर 4, दिवाळीपूर्वी डीए ची शक्यता. माहे जुलै 2025 ची डीए वाढ दिवाळीपूर्वी लागू केली जाईल ची शक्यता तज्ज्ञांनी वर्तवली आहे. सध्या कर्मचाऱ्यांना 55% दराने डीए लाभ मिळत असून पुन्हा जुलै पासून 2025 पासून 3% वाढीची शक्यता असून एकंदर डीए हा 58% इतका होईल. त्यानंतर 5, निवृत्तीचे वय. राज्यातील राज्य सरकारने कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीचे वय 60 करण्याबाबत बऱ्याच दिवसापासून होणाऱ्या मागणीला तूर्तास राज्य सरकारकडून हिरवा कंदील देण्यात आला नसल्याने सदर मागणीसाठी कर्मचारी प्रतीक्षा करावी लागणार आहे. त्यानंतर नेक्स्ट 6, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे आंदोलन. ग्रामपंचायत विभागातील ग्रामपंचायत कार्यालयाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या शिपायांना सरकारी कर्मचारी किमान वेतन, पेन्शन लाभ, निवृत्तीनंतरची इतर लाभ अनुदान करण्याच्या मागणीसाठी जिल्हानिहाय आंदोलन सुरू आहे. आणि अशा प्रकारच्या 6 ठळक बातम्या महत्त्वाच्या आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्यासाठी व्हायरल केला आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.